कल्याण येथील जोशीपाडा येथील माणेरे गावातील रहिवासी रघुनाथ दामा जोशी यांच्या घराला पहाटे 4च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीत घरातील सर्व सामान जळून खाक झाले. घरात झोपलेले थोडक्यात बचावले. आगीचं स्वरूप इतकं भीषण होतं की यात संपूर्ण घराचे नुकसान झाले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी तात्काळ घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन पीडित कुटुंबाची विचारपूस केली. नुकसानाची शासकीय अधिकाऱ्यांकडून पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर शासकीय नुकसान भरपाई मिळावी यासाठी अधिकाऱ्यांना आदेश दिले. या दुःखद प्रसंगातून जोशी कुटुंबियांना त्यांचे पुनर्वसनासाठी माझ्याकडून सर्व आवश्यक ती मदत मी सढळ हस्ते करेन, असे आश्वासन आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनी पीडित कुटुंबाला दिले. यावेळी माणेरे गावचे विजय जोशी तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
मानेरे गावात इथे 4च्या आधीच म्हणजे पहाटे आग लागलेली होती आणि ते सर्वजण झोपलेले होते. झोपेमध्ये त्यांना काही समजलं नाही. अचानक एक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं की आग लागली, म्हणून त्यांनी सर्व पळापळ पळापळ चालू झाली आणि लाकडाचं असल्यामुळे पटकन पेट धरलं तिथे. पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब आहे इथे, त्यांना कोणतीही जीवितहानी झाली नाही. हे ईश्वरचरणी म्हणजे एक हेच आहे की लहान मुलांना सुद्धा काय धक्का लागलेला नाही आहे आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण. ते लवकरात लवकर आम्ही त्यांना जी काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करून लवकरात लवकर त्यांना मदत करायचा प्रयत्न करू ना. आमच्या इथेने पण जे काही होईल तेही आम्ही त्यांना मदत करू.